पुण्यात आज दिवसभर दहीहंडीचा उत्सव मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा होताना दिसतोय. पुण्यासह उपनगरात सुद्धा पुण्यातल्या हडपसर भागामध्ये सगळ्यात मोठी दहीहंडीचं आयोजन जे आहे ते शिवसेनेचे प्रमुख नाना भानगिरे हे करत असतात. सतत 10वं वर्ष आहे धर्मवीर आनंद दिघे दहीहंडीचा हा उत्सव आता थोड्या वेळाने सुरू होईल. आपल्यासोबत नाना भानगिरे आहेत. नाना, काय यावर्षीचं नियोजन आहे आणि कशा पद्धतीने हे सगळं संपूर्ण कार्यक्रम?
दरवर्षी या हडपसरमध्ये प्रभू श्रीराम चौकामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने दहीहंडी महोत्सव साजरा होत असतो. याही वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दहीहंडीची तयारी संपूर्ण तयारी झालेली आहे. 5 वाजता या ठिकाणी पारंपरिक वाद्यानुसार आणि त्याचबरोबर काही गोविंदा पथक या ठिकाणी येणार आहे, त्यालाही सुरुवात होईल. सांस्कृतिक त्याचबरोबर पारंपरिक वाद्य, वारकरी असा एक वेगळा प्रकारचा आम्ही दहीहंडी महोत्सव दरवर्षी साजरा केला जात असतो. ह्याही वर्षी मोठ्या प्रमाणात गोपाळ भक्त या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी आनंद लुटत असतात. आजही मोठ्या प्रमाणामध्ये 5 वाजता सगळे गोपाळ भक्त या ठिकाणी येतील आणि या ठिकाणी दहीहंडीला चालू होईल, सुरुवात होईल.
किती गोविंदा पथक साधारण दरवर्षी सहभागी होतात? आता किती पारितोषिक आपण ठेवले?
दरवर्षी जवळजवळ 9 ते 10 वेगवेगळे, म्हणजे आम्ही दरवर्षी मला वाटतं मुंबई, नवी मुंबई, बारामती असे वेगवेगळ्या ठिकाणाहून ह्या ठिकाणी दहीहंडी पथकं येत असतात. आणि दरवर्षी आमचे 7,17,771 हे बक्षीस आम्ही त्या दहीहंडी फोडणाऱ्या गोपाळ पथकाला देत असतो. आणि एक आनंदामध्ये हे दहीहंडी महोत्सव मोठ्या चांगल्या पद्धतीने साजरा होत असतो. ह्याही वर्षी चांगला साजरा होईल. सगळी जयंत तयारी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. लवकरात लवकर या ठिकाणी दहीहंडीला चालू होईल 5 वाजता.
तर आपण पाहतोय पुण्यात आज दिवसभर दहीहंडीचा उत्सव आहे. हडपसर भागामध्ये सुद्धा मोठ्या भक्तिमय आणि आनंदाच्या उत्साहात ही सगळी दहीहंडी होती. सलग 10व्या वर्षी नाना भानगिरे यांच्याकडून या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलंय आणि यावर्षी सुद्धा तेवढ्याच मोठ्या उत्साहानं ही दहीहंडी साजरी होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, पुणे.